Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
Diwali म्हटल्यावर साड्यांची खरेदीही आलीच आणि नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो. जर तुम्हालाही या दिवाळीसाठी युनिक, स्पेशल, ट्रेंडी साडी घ्यायची असेल तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडिंग असणाऱ्या चार साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा beautiful soft chiffon designer fancy साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या गोल्ड आणि सिल्वर जरी वेविंगमध्ये असल्याने खूपच स्टनिंग आणि रिच दिसतात. या साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये असून संपूर्ण साडीवर स्वरोस्की डायमंड वर्क केलेले आहे. या साडीवर जपान सॅटिनचा सोलिड कलरचा ब्लाऊज पीसही मिळतो. ब्लाऊजच्या स्लीव्हजवर रिच स्वरोस्की डायमंड वर्क केलेले आहे. ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नची ही साडी तुम्हाला यंग आणि मॉडर्न लुक देईल. या साडीची किंमत एक हजार तीनशे वीस रुपये आहे. खरेदीसाठी अठ्ठ्याऐंशी तीस सातशे वीस सातशे चाळीस या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. जर तुम्हाला दिवाळीला रॉयल काठपदर आधुनिक लुकची साडी घ्यायची असेल तर सध्या अशा कांजीवरम साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. संपूर्ण साडी जरी वेविंगच्या रिचनेसमध्ये असून साडीच्या बॉर्डरवर मिरर आणि डायमंड वर्क केलेले असल्याने या साड्या आधुनिक फॅन्सी वाटतात. लाईट, डार्क आणि डिसेंट पेस्टल अशा अप्रतिम कलरमध्ये या साड्या आहेत. या साडीची किंमत एक हजार नऊशे रुपये आहे. सध्या अशा सॉफ्ट जॉर्जेटच्या सिम्पल क्लासिक साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. अनेकींना मिनिमम वर्कच्या सिम्पल हाय क्लास स्टायलिश पॅटर्नच्या साड्या आवडतात. अशा वेळी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. संपूर्ण साडीवर एम्ब्रॉयडरी बुट्टी वर्क असून साडीच्या बॉर्डरवर डिझायनर लेस बॉर्डर अटॅच्ड आहे. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ब्लाऊज पीसही मिळतो. या फॅन्सी लेस बॉर्डरच्या सिम्पल क्लासिक साड्या खूपच मॉडर्न आणि स्मार्ट लुक देतात. या साडीची किंमत एक हजार शंभर रुपये आहे. सध्या अशा येवला प्युअर सिल्क साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या बॉर्डरवर मुनिया डिझाईन असून संपूर्ण साडीवर डॉलर जरीबुट्टी पाहायला मिळते. नेहमीपेक्षा हटके आणि सुंदर कलर्स या साडीमध्ये अवेलेबल आहेत. या साडीचा काठ सुंदर डिझाईनचा असून रिच जरी वर्कचा आहे. फेस्टिवलमध्ये नेसण्यासाठी काठपदर साडीचा लेटेस्ट पॅटर्न तुम्हाला हवा असेल तर ही साडी तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या साडीची किंमत एक हजार चारशे रुपये आहे. तर मैत्रिणींनो, दिवाळीसाठी नवीन साडी घेणार असाल तर अशा एका पॅटर्नची घ्या. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेले पाच ब्लाऊज पाहिले आणि दिवाळी स्पेशल सध्याच्या ट्रेंडिंग दहा साड्यांचे कलेक्शन पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.